नमस्कार सर्वांना, मी आहे सोनाली पांडे आणि आपण बघत आहात Mandal News. Mandal News मध्ये आपण असेच नवनवीन विषय घेऊन येत असतो आणि त्यावर चर्चा करत असतो. नेहमीप्रमाणेच चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत माधव पांडे सर. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आज काय नवीन विषय घेऊन आलो आहोत आपण?
आता एक अ, मिसेस देशपांडे सिनेमा वेब सीरीज येते.
Web series.
आणि ही सीरीज केली आहे माधुरी दीक्षितनी.
हम्म.
मग तिने अनेक लोकांना इंटरव्ह्यू केलाय आणि तिने एक छान विषय मांडलाय खरं म्हणजे, आणि तो सगळ्यांना विचार करायला लावणार आहे, विशेषतः पालकांना आणि त्या सगळ्या आयांना, की ज्यांना असं वाटतं की आपलं अ, चिरंजीव दिवटा पोरगा काय तो वेगवेगळ्या ठिकाणी गेला पाहिजे, चमकला पाहिजे.
<laughs>
माधुरीची मुलं काय करतात आहे?
माधुरीची मुलं काय करतात आहे, आपण नेहमी प्रश्न विचारो विचारतो, आई कुठे काय करते. आज आपण प्रश्न विचारणार आहोत, माधुरीची मुलं काय करतात आहेत.
माधुरीची मुलं काय करतात? हम्म.
तर माधुरीची माधुरीला तुम्हाला माहीतच आहे, माधुरी जेव्हा यशाच्या शिखरावर होती तेव्हा तिने लग्न केलं डॉक्टर नेनेंसोबत, डॉक्टर श्रीराम नेनेंसोबत, आणि ती अ, परदेशामध्ये स्थायिक झाली. तिथे तिला दोन मुलं झाले, अरिन आणि रायन, जे अ, त्यांना घेऊन परत ती आपल्या मायदेशी परतली आहे आणि त्यांचं छान सुरू आहे.
परतली परतली.
आणि अरिन हम्म.
ती असं म्हणते की ती भारतात आल्या म्हणजे मुलं आता सध्या अ, शिकत आहे विदेशामध्येच. ती भारतामध्ये आल्यानंतर तिने हे मुलांना सांगितलं की मी हिरोईन आहे.
हा.
तिचा अजून एक किस्सा आलेला आहे, तो ऐकण्यासारखा आहे. ती अमेरिकेला जेव्हा होती, अ, तिच्या घरी आहे ना, आपल्या जे भारतीय होते अमेरिकेत स्थायिक झालेले, ते असे सतत तिला फॉलो करत होते.
हा हा हा.
आणि मग ती शेजारची बाई होती ती अमेरिकन, अ, तिने एक दिवस माधुरीला म्हटलं की कोणतरी माणूस तीन दिवस झाले कारने असा तुला फॉलो करतोय आणि मला हे पोलिसांना कळवलं पाहिजे, तुझ्या जीवाला धोका आहे.
<laughs>
ते म्हणे असं काही नाही आहे, तो भारतीय असला पाहिजे, मी तिकडे हिरोईन आहे. तेव्हा तिला माहीत झालं की आपण अ, त्या बाईला की हा ही बाई हिरोईन आहे. पण इतकं तिने सिनेमापासून दूर ठेवलेली मुलं इथं आणली.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे एवढ्या प्रसिद्धीपासून, झगमगाटापासून मुलांना दूर ठेवणं आणि त्यांचं पॅरेंटिंग करणं, पालकत्व योग्य तऱ्हेने करणं ही खूप मोठी महत्वाची गोष्ट आहे.
हं. आणि धगधगची हिरोईन आहे, चोली के पिछेची हिरोईन आहे.
हा, हा. <laughs>
ए, तिचं तिचं जे कॅरेक्टर आहे ते एकदम बहुरंगी आहे. तिने असं म्हटलंय की मी माझ्या मुलांना जेव्हा जेव्हा वाटलं मी सिनेमात, अ, सिनेमाच्या शूटिंगवर जिथे ते पाहिजे ते घेऊन गेली आहे. असं नाही की बा तुम्ही यायचं नाही, तुमच्यासाठी एक क्षेत्र नाही. पण पण ती मुलं सिनेमात अजिबात रस नाही. असं होतं का ग की आई वडिलांचंच कॅरेक्टर पूर्ण ते व्यवसाय ते पुढे सरकवायचे मूडमध्ये नसतात मुलांना, इरिटेट होते का त्यांना?
बहुतेकदा, कारण लहानपणापासून त्यांनी बघितलेलं आहे. जरी ते परदेशात राहत होते, पण परदेशात सुद्धा ते प्रसिद्धी झोतापासून दूर नव्हते. तर त्यांनी बघितलं आहे. त्यांचे दोन मुलं आहेत, अरिन आणि रायन. यांनी प- लहानपणापासून बघितलेलं आहे आईच्या मागे जो प्रकाश झोत होता, जी प्रसिद्धी होती, आजही आहे.
आजही आहे.
तर काही कधी कधी असं होतं ना की ते पाहून पाहून आपली एक इच्छाशक्ती मरते किंवा ती त्या गोष्टीसाठी आपल्याला इंटरेस्ट नाही राहत.
बिलकुल. बरं, हे दोन्ही मुलं आहे ना वडिलांवर गेले.
<chuckles>
अ, खरं म्हणजे अ, तुम्ही माधुरीचं जर विकिपीडियात पाहिलं तर माधुरी ही B A M A B A English literature आहे. ती आर्ट्सची विद्यार्थिनी आहे आणि मुंबईत शिकली आहे. पण वडील जे आहे ते M B B S D M D आहेत, डॉक्टर आहेत आणि हार्ट कार्डिओलॉजिस्ट आहेत ते.
डॉक्टर. हा हा हा
आणि ते मुलं सायन्समध्ये गेली, पण ते दोघे डॉक्टरही नाही झाले. ते <chuckles> ना आर्टिस्ट.
तेच तर म्हणते आहे की ना आईचं ना आईचं त्यांनी करिअर घेतलं ना वडिलांचं करिअर घेतलं, त्यांनी आपला एक नवीन मार्ग चोखंदळपणे निवडला आहे.
<chuckles> येस. मोठा जो मुलगा आहे ना, त्याला म्युझिकमध्ये इंटरेस्ट आहे.
बरोबर आहे.
हे दोघांनी म्युझिक हा विषय नाही ॲक्चुअली, संगीत हा विषय नाही त्यांचा, पण त्याला इंटरेस्ट आहे. पण त्याने त्यातही करिअर करायचं ठरवलं नाहीये.
त्यांनी म्युझिक हा मायनर मध्ये विषय घेतला होता आणि आता सध्या त्याचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे आणि तो ऍपल मध्ये जॉब करतो आहे.
करेक्ट. येस. नोकरी बंधूंनो, नोकरी.
<laughs>
माधुरीचं पोरगं नोकरी करतंय.
ते पण ऍपल ते पण ऍपल मध्ये नॉईज कॅन्सलेशन सिस्टीम वर त्याचं काम सुरू आहे.
तुम्ही कुठे आहे? <chuckles> बिलकुल. म्हणजे लेकराला त्याने असं नाही म्हटलंय, तुझ्या सात पिढ्यापुरतं कमवून ठेवलंय, तुला कशाला बाहेर जायचं? अहं, चल जा आपलं काम कर तिकडे. माधुरीपासून शिकाल का तुम्ही? आणि मुद्दा कसा आहे की वडिलांनी डॉक्टर आहे, पण पोरगंही डॉक्टर झालं पाहिजे.
बरोबर आहे.
आई एवढी मोठी जगप्रसिद्ध ऍक्टर आहे, पोरगं ऍक्टर तर झालंच पाहिजे. ही परंपराच आहे आपल्याकडची. पण नाही, असं नाही केलं.
तेच नेपोटिझम ज्याला आपण म्हणतो, नेपोटिझमला माधुरीच्या मुलांनी डायरेक्ट फाटा दिलेला आहे असं आपण म्हणूया.
लहान मुलगा काय म्हणतो, फार मजेशीर आहे.
<laughs>
तो म्हणतो हे सगळं सर्कस आहे, सगळे प्राण्यासारखेच वागतात, ऍक्टिंगच करतात, काही वेगळं नाहीये. म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल आपल्याला जे इथून आकर्षण आहे पडद्याचं, पण पडद्यावरची माणसं घरात असतील तर काय आकर्षण शिल्लक राहणार आहे?
बरोबर आहे. आणि लहानपणापासून त्यांनी तेच बघितलेलं आहे ना.
म्हणजे चंदेरी दुनियाचा एवढा प्रकाश पडला की यांचे डोळे ब्लाइंड झाले, आता आम्हाला हे नको आहे.
बरोबर आहे.
म्हणजे एक गोष्ट मजेशीर आहे बरं, त्यात अजून शिकण्यासारखं आहे. म्हणजे अशोक सराफ आणि निवेदिताचे मुलगा आहे ना, हा शेफ आहे, ऍक्टर नाही आहे.
हा, बरोबर आहे.
आणि यांची मुलं आता इंजिनियर होणार. आई वडिलांनी असा हट्ट नाही केला, हिरो हो, हिरोईन हो.
<laughs>
तसं लक्ष्मीकांत बेर्डेचा मुलगा आता हिरो झाला, एका मराठी सिनेमात तो येतोय. पण तो लक्ष्मीकांत जाऊन किती वर्ष झाले आहेत, पण त्याचा डीएनए असेल आणि तो ऍक्टर झाला, हा योगायोग आहे आणि तो अनुवंशिकताही आहे. स्मिता पाटीलचा मुलगा आता ऍक्टर आहे. पण हिने माधुरीने असं म्हटलं की आम्ही त्याला असं नाही म्हटलं की तू इकडे येऊ नको, की तुझ्यासाठी योग्य स्थान नाही आहे. पण पण त्यांना मात्र सायन्स आवडतं, त्यांना ते सायन्सचे विद्यार्थी आहेत आणि त्यांना नोकरी करायला आवडते. आणि पुढे माहीत नाही आता ते काय होईल, पण आता तरी तिने सांगितलं की मी त्यांना काही फोर्स नाही केला की तू इकडेच ये किंवा येऊ नको. आई वडील असं स्वातंत्र्य देतात.
आपले अ, तेच मी बोलते आहे की <laughs> अ, तेच मी म्हणते आहे, आजकाल आपण बघतोच आहोत थ्री इडियट सिनेमामध्ये आपण बघितलं की मेरा पोता डॉक्टर ही बनेगा, इंजिनियर ही बनेगा.
तुझ्या माझ्या पोरांचं उदाहरण असंच आहे. <laughs>
म्हणजे बाळ जन्माला यायच्या अगोदरच आपण त्याचं करिअर वगैरे डिसाईड करून ठेवलेलं असतं. पण माधुरीसारखी नटी जी टॉप मोस्ट होती आपल्या भारतामध्ये, तिच्यासारख्या पालकांनी ह्या प्रकारचा कोणताच निर्णय घेतला नाही. मुलांना मोकाट सोडलं त्यांचं करिअर डिसाईड करण्यासाठी. हेच आपल्यासारख्या पालकांना कळायला पाहिजे. आपण बहुतेकदा माझ्या मुलांनी इंजिनियरच व्हायला पाहिजे, माझ्या मुलांनी डॉक्टरच व्हायला पाहिजे, शेजारचा मुलगा हा झाला, शेजार कशाला आपल्या मुलांची तुलना दुसऱ्यांच्या मुलांसोबत करायची गरजच काय आहे तुम्हाला?
माझा एक हायकोर्टला मित्र आहे आणि त्याची खूप जबरदस्त प्रॅक्टिस आहे, चांगली प्रॅक्टिस आहे, खूप क्लायंट आहे आणि खूप आहे. मुलगा इंजिनियर आहे. <laughs> इतका परेशान आहे यार, मी एवढं सगळं कमवून ठेवलंय, एवढ्या सगळ्या आता सगळे ऑफिसेस तयार झाले, असं झालंय, पण मुलगा मात्र इंजिनियर झालाय. त्याला ते दुःख होतं. आणि अनेक आपण डॉक्टर बघतो की त्यांचे अ, पुढच्या प्लॅनिंग करून त्यांनी हॉस्पिटल डेव्हलप केले असतात.
बरोबर आहे.
इव्हन त्यांच्या ब्रँच कोणत्या असाव्या, डी एम कशात होतील, मग वडिलांचं कसं असेल, सुनबाईचं कसं असेल, हे सगळं प्लॅनिंग लोक करतात, करिअरला पैशाशी जोडतात.
पण बहुतेकदा जेव्हा आपण एखाद्याचं करिअर डिसाईड करतो त्या काळापुरती ते बरं वाटतं, पण ज- त्या मुलांना ते करिअर आयुष्यभर सांभाळायचं असतं आणि त्यातूनच डिप्रेशन, निराशा किंवा अजून काही जे मानसिक आजार आहेत ते उत्पन्न होतात.
तुम्हाला एक आता म्हणजे विषय निघाला म्हणून सांगतो की धर्मेंद्रने काय केलं होतं, ईशा देओलला अ, जेव्हा तिने म्हटलं की मला सिनेमात यायचंय, नाही बिलकुल नाही जायचं.
हा. <chuckles>
त्याला म्हणजे एकीकडे हेमामालिनी होती आणि त्याची दोन्ही मुलं मात्र सिनेमात होते, अ, परंतु मुली मुलगी येतो म्हटल्यानंतर त्याने नाही म्हटलं होतं. पण मग त्यांनी हेमामालिनी ती शेवटी धर्मेंद्रला पटवलं आणि समजून सांगितलं की मुलींना येऊ द्या, आता काही अडचण नाही.
<laughs>
आणि ईशा काही फार पुढच्या पिक्चरला चालली नाही.
बरोबर.
पण म्हणण्याचा मतलब असं आहे की आपल्या मुलांना त्यांची आवडती करिअर करू द्या, हा माधुरीचा मेसेज किती महत्वाचा आहे.
कारण पुढे येणारे निराशा, डिप्रेशन, अँक्झायटी सारखे प्रकार आतापासूनच आपण थांबवू शकतो. मुलांना त्यांच्या आवडीच्या करिअरमध्ये जाऊ दिलं तर ते आनंदी राहतील आणि आयुष्याला पुरेपूर जगतील.
अ, माझा एक विद्यार्थी होता आणि तो म्हणजे अ, सतत घरी यायचा म्हणून सांगतो. तो त्याचा फिजिक्स चांगला, मॅथ चांगला आणि तो नीटलाही होता. त्याने नीटचा स्कोर चांगला केला, जे डबल ईचा जोरदार स्कोर केला आणि मग प्रश्न पडला की याला I I टीकडे पाठवू की इकडे पाठवू, इकडे पाठवू.
हं, हं.
अक्षरशः कॉईन घ्यावा लागला आणि सोडवावा लागला.
<laughs> छान.
करिअरचं असं शेवटी येऊन जातं, पण एखाद्या बाबतीत होतं. साधारणतः सगळ्या आईवडिलांना वाटतं की मुलगा प्रतिष्ठित झाला पाहिजे. अ, अनेक ठिकाणी मी भाषणाला जातो तेव्हा मला अ, मुलांना विचारतो, काय होणार? कलेक्टर होणार.
<chuckles>
<laughs> डायरेक्ट कलेक्टरच होणार तो डायरेक्ट. आणि कधी त्याचा आवड विचारली तर मा-, का बरं कलेक्टर व्हायचं, तर माझे बाबा ऑफिसर आहे.
हां.
हे एक टेंडन्सी क्रिएट होते.
बरोबर आहे.
आम्हाला त्या पदाची एकदम प्रतिष्ठा वगैरे वाटायला लागते, पण मनाचा आनंद
तेच म्हणते आहे मी, सगळ्यात महत्वाचं जगणं, आनंदाने जगणं महत्वाचं आहे.
माधुरीकडे तर इतका पैसा असेल, नवरा-बायको दोघांकडे, की ते मुलांना असं म्हणू शकले असते, "घरी बसा, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?" पण तसं नाही केलंय.
एखादा बिझनेस टाकून देतो आम्ही.
येस. पण त्यांनी हां, बिझनेस टाकून देतो, तुम्हाला सेटल करून देतो. काय अडचण आहे? ती मुलंही हं.
आपल्याकडे जसे आई वडील म्हणतात की मा-, मी रिटायर झाल्यानंतर मला जो पैसा मिळेल त्यामधून मी तुला एक बिझनेस टाकून देईल, अशा प्रकारचं कोणतंही वक्तव्य माधुरीकडून आलेलं नाही आहे.
हं. करेक्ट.
तिच्याकडे एवढा पैसा असून सुद्धा ती मुलांना त्यांच्या वाटेने जाऊ देत आहे.
आणि स्वतःची कॅपॅसिटी तयार करा. असं नाही की मी एक फोन करते, उद्या तुला कंपनीत लावून घेते. असंही तिने केलं नाही. त्याची स्वतःची कॅपॅसिटी होती, त्यात मुलांना उभं करू दिलं आणि यातून आपण जेव्हा डान्सच्या स्टेप फॉलो करतो ना आपण, <chuckles> कधी हेही फॉलो करा मम्मी. <chuckles> तुमच्यासाठी सल्ला आहे, की आपल्या मुला-मुलींना त्यांच्या आवडीच्या करिअरमध्ये जाऊ द्या आणि
फक्त हे मम्मीसाठी नाही हा, पप्पांसाठी पण हे खूप महत्वाचं आहे.
अर्थात <laughs>
कारण बहुतेकदा पप्पांचा आग्रह जास्त असतो, कारण त्यांना त्यां-, कसं आहे <laughs> कसं आहे बहुतेकदा आई तर घरीच असते, पण वडील जेव्हा त्यांच्या ऑफिसमध्ये जाते आणि तेव्हा त्यांना लक्षात येतं की अरे आपल्याकडच्या चपरासाचा मुलगा चांगला शिकला आहे, तर कुठेतरी ते अंतर्मुख होऊन विचार करतात की आपण आपल्या मुलांना काय कमी केली.
पप्पांचा आग्रह जास्त असतो. खरं आहे. मला समजतंय ना, तुला काय समजतंय? असं असतं, असा टोन आहे सगळ्यांचा. <chuckles> बिलकुल. बिलकुल. बरोबर आहे.
हा विचार जेव्हा तुमच्या मनात येतो तो सुद्धा तुम्ही समजून घ्यायला पाहिजे.
आणि अजून एक इश्यू असतो, तो महत्त्वाचा इश्यू असतो, की अरे, त्यांचं तर अ, खूप भलं चाललंय आणि माझा मुलगा बाजूला शेजारचा मुलगा इकडे गेला, इकडचा शेजारचा ही सतत कॉम्पिटिशन चालू असते. पण मानसोपचार तज्ञ असं म्हणतात, सायकियाट्रिस्ट असं म्हणतात, की असं करू नका आणि आपण असं करतो. चूक दुरुस्त कराल ना तुम्ही आता?
तुमचा मुलगा, तुमची मुलगी हे त्यांचं व्यक्तिमत्व वेगळं आहे. कोणा दुसऱ्यासोबत तुलना करून त्याच्या व्यक्तिमत्वाशी अवहेलना करू नका, कारण एक व्यक्तिमत्व घडायला वेळ लागतो आणि ते व्यक्तिमत्वच पुढे करिअर किंवा त्यांचं आयुष्य ठरवत असतं. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्यासोबत हा
येस. कमेंट बॉक्सला लिहा, तुमचा मुलगा काय करतो? तुमची मुलगी काय करते?
आणि नक्कीच तुम्हाला असं वाटतं की तुमच्या मुलांनी काय करायला पाहिजे हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आम्ही नक्कीच त्यावर विचार करू आणि तुम्हाला योग्य तो सल्ला देण्याचा प्रयत्न करू.
येस, येस, येस. भेटूया पुन्हा.
नक्कीच अशाच नवनवीन माहितींसाठी, अशाच नवनवीन चर्चेसाठी Mandal News चॅनलला फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.